दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महाबळेश्वर येथे दत्त जयंती साजरी करण्यात आली. महाबळेश्वर टॅक्सी युनियनच्या वतीने टॅक्सी स्टँड येथे दत्त जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या या दत्त जयंती सोहळ्यास टॅक्सी युनियनचे सर्वधर्मीय सभासद सामील झाले होते. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यामध्ये महिला वर्ग मोठ्या प्रमाणात सामील झाला होता. दत्त मंदिरात भाविकांनी भगवान दत्ताचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. त्याचप्रमाणे भजनाच्या कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी दत्त जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष रमेश फळणे, उपाध्यक्ष युसुफ मुजावर, कार्याध्यक्ष विजय डांगे, सचिव संतोष डोईफुडे तसेच टॅक्सी संघटनेचे अध्यक्ष अशोक ढेबे, उपाध्यक्ष रज्जाक डांगे, सेक्रेटरी बावळेकर, इरफान कुरेशी, अफजल मुलानी, नासिर पन्हाळकर तसेच सर्व संचालक मंडळ व सभासद भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रियाज मुजावर, महाबळेश्वर.
नमस्कार. गेल्या बावीस वर्षापासून या महाबळेश्वर स्थानिक टॅक्सी व्यवसाय संघटनेची ही दत्तजयंती सर्व धर्म समभाव या भावनेने साजरी होते. सर्व हिंदू आणि मा मुस्लिम बांधवांच्या माध्यमातून ही टॅक्सी संघटनेची आमची दत्तजयंती आम्ही साजरी करतो. या परंपरेला आत्तापर्यंत अखंडितपणे सेवा चालू आहे आणि यामध्ये महाबळेश्वर शहरातले सर्व नागरिक आणि दाते यांच्या माध्यमातून आम्ही फक्त निमित्त राहून ही दत्तजयंती साजरी करत असतो. हा इथं जो सोहळा चालतो याच्यामध्ये साधारण नऊ ते दहा हजार लोक महाप्रसाद घेतात आणि हे महाप्रसादाचं सर्व श्रेय महाबळेश्वर शहरातील सर्व व्यापारी मंडळांना, दाते लोकांना जातं. त्या दात्यांच्या माध्यमातून ही सेवा घडत असते आणि या तालुक्यातून सर्व भक्तगण येतो आणि तो दर्शन घेऊन या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतो. आम्ही गेल्या बावीस वर्षापासून ही सेवा देत असताना अखंडितपणे या शहरातील महाबळेश्वर नगरपालिका असेल, फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल, वन विभाग असेल आणि नगर शहरातील सर्व नागरिक, व्यापारी यांच्या माध्यमातून ही सेवा घडत असते. मी सर्व व्यापाऱ्यांना आणि शहरातील सर्व नागरिकांना, दात्यांना, अन्नदात्यांना सर्व सर्वांना धन्यवाद देतो. आणि ही सेवा घडत असताना सर्वच आम्ही सर्व मुस्लिम आणि हिंदू हे दोन्ही बांधव एक विचारानं, एक दिलानं ही जयंती साजरी करत असतो आणि ही आत्तापर्यंत अखंडितपणे ही सेवा इथं या ठिकाणी चाललेली आहे आणि याच्यामध्ये पर्यटक, प्रवासी, नागरिक सर्वजण या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतात. धन्यवाद.
टॅक्सी युनियननं जो सालाबादप्रमाणे दत्त जयंतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तो हिंदू मुस्लिम एकत्रित यावे अशा रीतीने आणि उत्तमरित्या तो पार पाडलेला आहे.